नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा व्रताबद्दल जे फक्त स्त्रियांचंच नाही तर संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य बदलून टाकतं आणि ते व्रत म्हणजे हरितालिका तीज व्रत. पण आज मी तुम्हाला फक्त पूजा कशी करायची ते सांगणार नाही, तर या व्रताचे पाच जबरदस्त असे फायदे जे फक्त पुराणातच नाही तर विज्ञानातही सिद्ध झाले आहेत ते सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक छोटा पण प्रभावी मंत्र सांगणार आहे जो संपूर्ण तुमचं आयुष्य बदलू शकतो. चला तर मित्रांनो, सुरू करूया. पुराणात स्पष्ट लिहिलं आहे, ज्या स्त्रिया हरितालिका व्रत श्रद्धेने करतात त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं. म्हणजे काय, पतीच्या दीर्घायुष्यापासून नवऱ्या बायकोच्या नात्यातील प्रेमापर्यंत सगळं यात येतं. आता तुम्ही म्हणाल, यात विज्ञान कुठे आलं? तर ऐका, विज्ञान सांगतं की उपवास करताना शरीरात डिटॉक्स प्रक्रिया सुरू होते. यामुळे मन शांत होतं, राग कमी होतो आणि जेव्हा राग कमी झाला, मन शांत झालं, तेव्हा नवरा बायकोचं नातं अजून घट्ट होतं. म्हणून हे व्रत फक्त धार्मिक नाही तर मानसिक आरोग्यासाठीही औषध आहे. मित्र हो, म्हटलं जातं की पार्वती मातेनं हरितालिका व्रत करूनच शंकरपती म्हणून मिळवला. आजही अविवाहित मुली श्रद्धेने हे व्रत करतात, म्हणजे त्यांना उत्तम गुणी आणि योग्य जोडीदार मिळावा. विज्ञान काय सांगतं, जेव्हा मुलगी इतक्या कष्टाने, उपवासाने, एकाग्रतेने प्रार्थना करते तेव्हा तिच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आत्मविश्वास वाढतो. आत्मविश्वास असलेल्या मुली जीवनात योग्य जोडीदार मिळवण्याची शक्यता जास्त असते. म्हणून व्रत हे फक्त श्रद्धेचं नाही तर आत्मविश्वासाचं साधन आहे. संपूर्ण दिवस उपवास, फक्त फळार किंवा पाणी अनेकांना हे त्रासदायक वाटतं, पण विज्ञान सांगतं याला म्हणतात इंटरमिटंट फास्टिंग. आज जगभरात डॉक्टर लोक उपवास सुचवतात, कारण यामुळे शरीरातील विषारी द्रव्ये निघून जातात, पचनसंस्था मजबूत होते, वजन नियंत्रणात राहतं. म्हणजे आधीच्या काळी आपले ऋषीमुनी जे सांगून गेले तेच आज आधुनिक विज्ञानाने मान्य केलं आहे. स्त्रिया संपूर्ण दिवस अन्न पाणी न घेता भगवान शंकर पार्वतीचं स्मरण करतात. हा उपवास म्हणजे फक्त शरीराची परीक्षा नाही तर मनाचीही परीक्षा आहे. विज्ञान सांगतं, जेव्हा आपण स्वतःला कंट्रोल करतो तेव्हा आपल्या मेंदूत सेरोटोनिन आणि डोपामिन संतुलित होतं. यामुळे इच्छाशक्ती वाढते, निर्णय घेण्याची ताकद वाढते. म्हणजे प्रत्येक स्त्री अधिक आत्मविश्वासू, मजबूत आणि आध्यात्मिक बनते. हरितालिका व्रत हे फक्त पती पत्नी पुरतं मर्यादित नाही. घरातील स्त्री जेव्हा श्रद्धेने व्रत करते तेव्हा ती घरासाठी, मुलांसाठी, संपूर्ण कुटुंबासाठी आशीर्वाद मागते. पुराणात लिहिलंय, पार्वती आईने स्वतःच्या पतीसाठी व्रत केलं आणि संपूर्ण जगात आदर्श निर्माण केला. विज्ञानानुसार जेव्हा आपण पॉझिटिव्ह प्रार्थना करतो तेव्हा पॉझिटिव्ह एनर्जी घरभर पसरते. यामुळे कुटुंबात भांडण कमी होतात, सुखशांती वाढते.
म्हणून मंडळी, हरितालिका व्रत हे केवळ एक धार्मिक कर्मकांड नाही तर संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार आहे. आज आपण पाहिलं या व्रताचे पाच फायदे: अखंड सौभाग्य, उत्तम जोडीदार, आरोग्य सुधारणा, इच्छाशक्ती व आत्मविश्वास, कुटुंबातील सुखसमृद्धी. आता वचनाप्रमाणे शेवटी तुम्हाला एक छोटा मंत्र सांगतो, ओम उमापतेय नमः. हा मंत्र उपवासाच्या दिवशी अकरा वेळा म्हणा आणि अनुभवा जीवनातील सकारात्मक बदल. मित्र हो, तुम्हा सर्वांना हरतालिका व्रताच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.